Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टी मंडळ शहरच्या तर्फे कार्यकारिणीचे आदेश आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष, आदरणीय खासदार माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि या भागाचे भोकरचे आमदार आदरणीय श्रीजयाताई चव्हाण आणि जिल्ह्याचे उत्तरचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख यांच्या सूचनेनुसार आज सगळ्या पत्रकाराच्या समक्ष आणि भारतीय जनता पार्टी मंडळ कार्यकारिणी आम्ही घोषित करीत आहोत. तर यामध्ये समोरची रूपरेषा अशी आहे. भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष म्हणून गजानन रामचंद्र कमळे, दुसरे उपाध्यक्ष म्हणून राहुल देवीदास चिंतेवाड, तिसरे उपाध्यक्ष उत्तम ईश्वर गिरी, चौथे उपाध्यक्ष मधुकर भीमराव दवणे आणि पाचवे उपाध्यक्ष सो जयश्रीताई दिलीपराव देशमुख, सहावे उपाध्यक्ष प्रियंकाताई प्रकाश सूर्यवंशी आणि महामंत्री म्हणून जे आपण घोषित करणार आहोत प्रभाकर गोपीनाथ पांचाळ, विनोद टिकाराम चंद्रे. याच्यामध्ये चिटणीसमध्ये आहेत राजू यशवंत बारतोंडे, विजय मेटकर, शैलेश बोकेफोड, सुधाकर भाऊ सूर्यवंशी. महिलामध्ये चिटणीसमध्ये आहे सो संगीता साईनाथ गिरी, सो देवाशाल प्रभाकर पांचाळ. कोष अध्यक्ष म्हणून आपण ज्याची निवड केली आहे कालिदास जंगिलवाड. युवा मोर्चाचं जे आहे त्यामध्ये आपण युवा मोर्चाचे युवा शहर अध्यक्ष रामेश्वर बबनराव आबादार यांची नियुक्ती केलेली आहे. त्यानंतर आपण महिला मोर्चामध्ये प्रियंकाताई खंदारे यांची नियुक्ती केलेली आहे. सोशल मीडिया उत्तर आणि दक्षिणमध्ये शिवा तोटेवाड आणि जयदीप चंद्रे यांची नियुक्ती केलेली आहे. अनुसूचित जाती कुणाल देवीदास चौदंते हे अध्यक्ष असतील. अनुसूचित जमाती संदीप देवीदास मोडवान हे असतील. OBC मध्ये संतोष गणेश सावंत यांची नियुक्ती केलेली आहे. किसान मोर्चा पृथ्वीराज शिवराज चौधरी यांची नियुक्ती, अल्पसंख्याक मोहम्मद वसीम मोहम्मद रफीक यांचा आहे. आणि ह्या सगळ्यावर आणि शहरामध्ये ज्यांचा प्रभावी नेता म्हणून आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय आमदार श्रीदाताई चव्हाण आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार प्रभावी नेतेमध्ये आदरणीय माधवराव पाटील, रामराव कदम यांची नियुक्ती केलेली आहे साहेबांनी. त्यानंतर संजयजी दगडू आवलवार यांची नियुक्ती केली आहे. त्यानंतर संजय सोनटक्के यांची नियुक्ती केलेली आहे. ह्या प्रकारे भारतीय जनता पार्टीची शहर कार्यकारिणी घोषित करण्यात येत आहे. आणि मी आशा करेन, जसं आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय खासदार अशोक चव्हाण साहेब आणि आमदार दिदी, त्यानंतर किशोरभाऊ देशमुख ह्यांची जे बांधणी आहे संघटनाची, त्या टाईपमध्ये माझं एक छोटंसं कार्यकर्ता मी साहेबांसंग होतो आणि साहेबांनी मला त्यानंतर पक्षाची जबाबदारी दिली शहराची. तशीच ही टीम माझी जबाबदारी 100% माझ्यासोबत खांद्याने खांदा राहून करणार, ह्यात काही शंका नाही. सगळ्या नियुक्त झालेल्या सदस्यांना माझी एवढी विनंती आहे, भारतीय जनता पक्ष घराघरात कसं जाईल, आपल्याला जास्तीत जास्त लोक कसे जमिता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. दुसरा विषय, आता नगरपालिका इलेक्शन डोळ्यासमोर आहेत. आजपर्यंत विरोधक घरात होते, आता वेगळे वेगळे नेरेटिव्ह पसरविले जातील, जातीयचे पसरविले जातील, एससीचा मुद्दा काढतील, एसटी काढतील, हिंदू मुस्लिम यावर आपल्याला विशेष, आपल्याला विरोधक नाही पण आपलेच विरोधक जास्त होतील याची थोडी भीती वाटल्यासारखं वाटते मला. दुसरा विषय म्हणजे आता ज्याचे ज्याचे आपले निवडणूक आपण निवड केले आहेत त्यांना आपण आदरणीय माधवदादा कदम असतील, संजू अण्णा असतील, संजू दादा असतील आणि मुन्नादादा चांडक, प्रकाश अण्णा बलपेवाड याच्या सगळ्या संयुक्त हस्ते आपण पत्र द्यायचे आहेत. धन्यवाद. आणि सगळे या बैठकीला आल्याबद्दल मी तुमचं ऋणी आहे, आभारी आहे.